नमस्कार, आपण पाहता Hirkani News. Hirkani News प्रत्येक क्षण ताज्या घडामोडी आणि महत्त्वाच्या प्रत्येक बातमीसाठी नेहमी तत्पर.
जुन्या वादातून जिवे मारण्याचा प्रयत्न. मंगळवार 14 ऑक्टोबरला दुपारी 4च्या सुमारास त्याचा मुलगा शेख सज्जाद शेख अकबर वय 28 यास त्याच्याच घरासमोर राहणारा जावेद शाह यासीन वय 40 व त्याचा भाचा गुड्डूतात्या उर्फ मोहम्मद आहेफाज मोहम्मद जावेद वय 25 यवतमाळ यांनी जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अशी तक्रार शहर पोलीस ठाण्यात शेख अकबर शेख रोशन यांनी दिली. कुंभारपुरा येथील कब्रस्तानच्या गेटसमोर त्याच्यासोबत जुन्या भांडणावरून जाणीवपूर्वक वाद करून त्याला जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने जावेद शहा यांनी लोखंडी पाईपने आणि आहेफाज यांनी चाकूने पोटात व शरीरावर इतर ठिकाणी वार करून शेख सज्जाद याला जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. जखमीच्या वडिलांच्या तक्रारीवरून यवतमाळ शहर पोलीस ठाण्यात जावेद शहा यासीन शहा आणि मोहम्मद आहेफाज मोहम्मद जावेद याच्या विरुद्ध भारतीय न्यायसंहिता कलम 109 3(5) अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला. गुन्ह्याची गंभीरता लक्षात घेता ठाणेदार रामकृष्ण जाधव यांनी डीबी पथकास त्वरित कामाला लावलं. पथकातील सहाय्यक पोलीस निरीक्षक मिलिंद सरकटे, उपनिरीक्षक गणेश सपकाळ, रावसाहेब शेंडे, प्रदीप नाईकवाडे, गौरव ठाकरे, पवन नांदेकर, अभिषेक वानखडे यांनी तात्काळ सावरगडमध्ये लपून बसलेला एक आरोपी मोहम्मद आहेफाजला एका तासात अटक केली.
आपल्या Hirkani News चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि रहा अपडेट.